Hi, good morning. आज आहे मंगळवार. मंगळवार आहे म्हटल्यानंतर मला आहे उपवास, कारण मी आता मंगळवार उपवास धरते आणि हनुमानच्या मंदिरात दर्शनाला जाते. तर नेहमीप्रमाणे उभा मारुती जो म्हणतात तो ह्यो आहे. इथं मी दर्शनाला येत असते आणि उभा मारुतीच्या समोरच, हनुमानच्या समोरच गणपतीचं मंदिर आहे. तर सर्वात प्रथम मी गणपतीला दर्शन करते आणि मग पुढं हनुमानकडं जाते दर्शनाला.
तू व्हिडिओच काढावा लागेल मला.
तर उपवास धरल्यावर देवदर्शन करायला खूप मस्त वाटतंय बघा, प्रसन्न वाटतंय मन.
चल.
तर मी रो म्हणजे दरच मंगळवारी येते बघा इथं दर्शनाला. माझ्या घरापासून कमीत कम पाच सहा किलोमीटर आहे, पण तरीसुद्धा मी येते इथं दर्शनाला.
हम्म.
खूप भारी वाटतं. हे बघा किती मस्त सुंदर असं बनवलेलं आहे.
पाणी पाहिजे ना त्याच्यात.
आणि हे भव्य मूर्ती जर तुम्ही बघितली तर तुम्ही पण चकित होता. आणि किती खूप मोठी आहे. यशने तुम्हाला व्यवस्थित दाखवली नाही आहे. खूप मोठी आहे. उभा मारुती म्हणून ओळखलं जातं हे मंदिर. तर मी करते दर्शन, तुम्ही पण बघा कसं आहे मंदिर कसं नाही, तुम्ही पण घ्या दर्शन. तोपर्यंत बाय.
हम्म.